समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस कडेगाव भाजप महायुतीचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांना निवडून द्या. सांगली जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन दुप्पट गतीने धावल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले. पलूस येथे महायुतीचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी नागराळेचे माजी आमदार स्वर्गीय संपतराव चव्हाण यांचे नातू सूर्यजित चव्हाण यांनी मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जय भवानी उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रकाश पाटील, संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे, भाजप प्रदेश सरचिटणीस मकरंद देशपांडे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, भाजप शहर उपाध्यक्ष रामानंद पाटील, जयराज देशमुख, माजी तालुका अध्यक्ष विजय पाटील, विश्वतेज देशमुख, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष रोहित पाटील, अपर्णा देशमुख, सुरेश पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गट तालुका अध्यक्ष सारंग माने, आरपीआय तालुका अध्यक्ष बोधिसत्व माने, विशाल तिरमारे, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष अमीर पठाण, मनसेचे जिल्हा सागर सुतार, शिवसेना तालुका अध्यक्ष प्रशांत लेंगरे, सुरेंद्र वाळवेकर, सुरेंद्र चौगुले उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.